भारताची आर्थिक राजधानी आणि धावपळीच्या जीवनशैलीची ओळख. याच शहराची खरी ओळख म्हणजे तिचं मजबूत लोकल ट्रेन नेटवर्क. दररोज लाखो प्रवासी या रेल्वेवर अवलंबून असतात. ही केवळ वाहतुकीची सोय नसून मुंबईच्या हृदयाचा स्पंदन आहे. महाराष्ट्र सरकारने अलीकडचे शहरातील सात महत्त्वाच्या लोकल रेल्वे स्थानकांची नाव बदलण्याचा निर्णय घेतला आहे. या नामांतराच्या मागे केवळ ब्रिटिश काळातील नावे काढून टाकण्याचा हेतू नाही, तर स्थानिक संस्कृती, धार्मिक आस्था आणि ऐतिहासिक वारशाला योग्य आदर देणं हाही उद्देश आहे. चला तर मग पाहूया कोणती स्थानक बदलली आहेत, त्यांची नाव काय आहेत आणि त्यामागचं कारण काय आहे. करी रोड या स्टेशनचं नाव बदलून लालबाग असे ठेवण्यात आले आहे. सँडहर्स्ट रोड या स्टेशनचं नाव बदलून डोंगरी असे ठेवण्यात आलेले आहे. मरीन लाईन्स या स्टेशनचे नाव बदलून मुंबादेवी, चर्नी रोड या स्टेशनचे नाव बदलून गिरगाव असे ठेवण्यात आले आहे. कॉटन ग्रीन या स्टेशनचे आता नाव कालाचौकी असे ठेवण्यात आले आहे. डॉकयार्ड रोड या स्टेशनचे नाव माझगाव असे ठेवण्यात आले आहे. किंग्स सर्कल या स्टेशनचे नाव आता तीर्थकर पार्श्वनाथ असे ठेवण्यात आले आहे. मुंबई लोकल स्टेशनचं नामांतर हा केवळ प्रशासकीय निर्णय नाही, तर मुंबईच्या ओळखीला, संस्कृतीला आणि स्थानिकांच्या अभिमानाला नवा चेहरा देणारी प्रक्रिया आहे. हे बदल मुंबईचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व अधोरेखित करतात. काही अडचणी आणि सवयी बदलाव्या लागणार असल्या तरी हे नाव मुंबईच्या आत्म्याशी अधिक जुळणारी ठरतील.